चार ओळींचा बंध असतो. आपल्याकडे मराठी एवढी सुंदर भाषा आहे की अनेक काव्य प्रकार याच्यामध्ये रचले गेलेले आहेत. अभंग, पोवाडा, मुक्तछंद, गझल, त्रिवेणी, रुबाया. तसंच रॉय किणीकर सरांनी फिलॉसॉफिकल रुबाया फार सुंदर लिहिल्या, प्रणयाच्या रुबाया लिहिल्या. तशा या रोमॅन्टिक रुबाया आहेत. गझलमध्ये जसं दोन ओळींचा शेर असतो आणि दुसऱ्या ओळीनंतर सहसा क्या बात है वगैरे म्हणायचं असतं, अशी एक पद्धत असते, म्हणजे असं काही आग्रह नाही आहे. ते रुबायांच्या बाबतीत तेच चौथ्या ओळीला करायचं आहे आपल्याला.
आपल्याला. वा.
आणि बरेचदा काय होतं, हे सांगत असताना लोकांचं लक्ष नसतं त्यामुळे, किंवा साऊंड नीट पोचत नसतो, अनेक अडचणी असतात. त्यामुळे मी तिसरी ओळ दोनदा म्हणतो की जेणेकरून आता आली चौथी ओळ, आता आपल्याला टाळ्या वाजवायच्या असतात. हेही सांगत असताना काही लोक इंग्लंडचे किती आऊट झाले वगैरे बघत असतात, तर त्यांच्यासाठी मी तिसऱ्या ओळीला असा हात वर करतो. असं एवढा प्रयत्न करून काहीतरी ऐकवतोय. पण जोक्स अपार्ट, म्हणजे विनोदाचा भाग बाजूला ठेवा, असं म्हणतात की कवीने चौथी ओळ अशी लिहिलेली असली पाहिजे की थेट समोर श्रोत्यांच्या काळजामध्ये ती घुसली पाहिजे. प्रयत्न करतो. पहिली रुबाई ऐकवतो की तिला पाहून सळसळत्या बनाची आठवण येते, तिच्या गंधाळण्याने चंदनाची आठवण येते. काय कौतुक, मराठी माणूस असून सुद्धा. हा नाही, खरं आपले मराठी पुरुष जरा स्वाभिमानी असतात, एवढं काय त्याच्यामध्ये असेल, पण तरी की तिला पाहून सळसळत्या बनाची आठवण येते, तिच्या गंधाळण्याने चंदनाची आठवण येते, तिला सलवार कुर्ता जीन्स पलाझो छान दिसते पण नाही, सरळ जाऊया पुढे. की तिला पाहून सळसळत्या बनाची आठवण येते, तिच्या गंधाळण्याने चंदनाची आठवण येते, तिला सलवार कुर्ता जीन्स पलाझो छान दिसते पण तिने जर नेसली साडी सणाची आठवण येते, सणाची आठवण येते. की मलाही ती दिसत होती, तिलाही मी दिसत होतो, सरळ बाकावरी आम्ही जरा तिरपे बसत होतो. जुना आहे, माझ्या बाबतीत प्राचीन आहे, म्हणजे केसांनी माझाच गळा कापलाय. तरी शाळेतलं म्हणा, कॉलेजमधलं म्हणा, की मलाही ती दिसत होती, तिलाही मी दिसत होतो, सरळ बाकांवरी आम्ही जरा तिरपे बसत होतो, आम्हा दोघांमध्ये होता वयाचा कोवळा कार्बन, आम्हा दोघांमध्ये होता वयाचा कोवळा कार्बन, वहीवर नाव लिहिताना मनावरती ठसत होतो, मलाही ती दिसत होती, तिलाही मी दिसत होतो, मला काही कमी नव्हते, मला काही कमी नाही, तरीही मी सुखी आहे अशी काही हमी नाही. हमी म्हणजे गॅरंटी, नवीन जी तरुण पिढी आहे ती.
की मला काही कमी नव्हते, मला काही कमी नाही, तरीही मी सुखी आहे अशी काही हमी नाही. तिच्या एका उतारीवर नजर ठेवून होतो मी, तिच्या एका उतारीवर नजर ठेवून होतो मी, प्युअर सिक्वेन्स होता रे, तरी झाली रमी नाही, सुखी आहे अशी हमी नाही. आणि शेवटची रुबाई माझं आत्मचरित्रच समजा. कवीने थोडक्यात सांगावं म्हणतात, आणि स्वतःच स्वतःचं आत्मचरित्र सांगायचं म्हणजे स्वर हताश लागतो. कसा जगला असेल माणूस बघा. की कधी शाळेमध्ये नाजूक कळ्यांची चौकशी केली, कधी कॉलेजमध्ये ताज्या फुलांची चौकशी केली. मी एवढ्या दोनच ओळी वाचल्या होत्या गोव्यामध्ये परवा, तर समोरच्या काकू मला म्हणाल्या की अगो बाई, ह्यांचं सगळं आयुष्य चौकशा करण्यातच गेलं वाटतं. <laughs> म्हणजे उगीच नाही पावसाळे बघितले त्यांनी एवढे. की कधी शाळेमध्ये नाजूक कळ्यांची चौकशी केली, कधी कॉलेजमध्ये ताज्या फुलांची चौकशी केली. कितीदा चान्स होता पण कमी पडले जरा धाडस, कितीदा चान्स होता पण कमी पडले जरा धाडस. ती परवा भेटल्यावर मी मुलांची चौकशी केली, मुलांची चौकशी केली. बहुत दिल जले बैठे हाँ, आणि बहुतेक जोडीने आलेली नाहीये. हा ना, लांब लांब बसलेत असे. रोमॅन्टिक गझल ऐकवा म्हणाले. गझलचे.